अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीनंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी बावीसशे कोटींचे विशेष पॅकेज तयार केले आहे. येत्या आठ दिवसात या पॅकेज अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची घोषणा केली जाणार आहे. मंत्री आकाश फुंडकर यांनी ही माहिती दिली आहे.
उद्धव ठाकरे साहेब कधीतरी घराच्या बाहेर निघाले पाहिजे. ते जर रस्त्यावर येत असेल तर कधी हे खूप चांगला निर्णय ते करणार आहे. कारण आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः असताना कधी ते विधानभवनात आले नाही, कधी ते रस्त्यावर आले नाही, कधी ते जनसामान्यांना भेटले नाही. त्यामुळे आता कधीतरी जे रस्त्यावर आले तर निश्चित त्यांना जनसामान्यांचे भेटी होतील आणि खऱ्या अर्थानं त्यांना दिसेल की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार, देवेंद्रजी आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा हे किती चांगल्या रीतीने जनतेच्या सेवेमध्ये कामं करतात आहे ते त्यांना दिसते.
आज अमरावतीमध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला होता. दुसरीकडे रवींद्र चव्हाणांचे स्वागत ज्या ठिकाणी झालं त्या ठिकाणी त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. सोयाबीन पण फेकले गाडीवर.
मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेवटी नैसर्गिक आपत्ती ही कोणी ठरवून आणत नसते. नैसर्गिक आपत्ती आज महाराष्ट्रात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होताना आपल्याला दिसते आहे. आणि आपण जर पाहिलं असेल की काल परवापर्यंत जवळजवळ बावीसशे कोटी रुपयांचे जी आर सरकारने काढले आहे आणि यापुढेही जे पावसामुळे नुकसान होणार आहे त्याचे वेळोवेळी जी आर निघणार आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ताकदीनं उभे आहे. सर्व मंत्री, सर्व मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्रिमंडळ हे फील्डवर आहे आणि ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होईल तिथे आम्ही शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे.
एकीकडे मुख्यमंत्री
त्यामुळे जे विरोधक आहेत ते असे कामं करणार आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं यावेळेस राजकारण न करता सरकारसोबत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी फील्डवर उतरलं पाहिजे, ना की हे धंदे केले पाहिजे.
राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे. मुख्यमंत्री म्हणतात की हार स्वीकारू नका, मात्र अमरावतीमध्ये आज प्रदेशाध्यक्ष आले असताना त्यांचं बँड बाजानं स्वागत करण्यात आलं. हे स्वागत फटाके आतिषबाजी करणं हे कितपत योग्य आहे?
हे काही प्रदेशाध्यक्षांनी दिलेले आदेश नव्हते. त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी जर असं काही स्वागत केलं असेल तर त्या कार्यकर्त्यांना सांगण्यात येईल की आपण सध्या महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांवर संकट आहे, यापुढे अशा पद्धतीने कोणाचंही स्वागत करू नये. यामध्ये काही प्रदेशाध्यक्षांचा किंवा नेत्यांचा दोष नसतो. तिथल्या तिथल्या कार्यकर्त्यांची स्वागत करायची उत्सुकता असते, उत्साह असतो. त्यामधून जर झालेलं असेल तर निश्चित अशा कार्यकर्त्यांना समजवण्यात येईल.
अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीनंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी बावीसशे कोटींचे विशेष पॅकेज तयार केले आहे. येत्या आठ दिवसात या पॅकेज अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची घोषणा केली जाणार आहे, अशी माहिती कॅबिनेट मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली आहे.